8 आठवड्यापूर्वी मी गाडीवरून पडले होते. गाडी पायावर पडल्यामुळे पाय ट्विस्ट झाला आणि ACL आणि मिनिस्कस टिअर झालं. मग मी डॉक्टर अभिजित धूत सरांना व्हिजिट केलं अयोध्या हॉस्पिटल, Ichalkaranji दुर्बीण सेंटर येथे. त्यांनी मला त्याची कल्पना दिली आणि त्यानंतर आम्ही सर्जरी प्लॅन केली. सर्जरीला आता 6 वीक्स झालेले आहेत आणि आता मला चालता येतं, त्यामुळे मी खूप खुश आहे.
बाबूलाल अल्लाबक्ष मुजावर माझं नाव. माझा त्रास होता गुडघ्याची. सगळं आयुर्वेदिक औषध इकडं तिकडं सगळीकडे केलं, काही मला सुद्धा फरक पडला नाही. शेवटी आमचा मानकापूरचा एक मित्र होता, त्यांनी मित्रांना सांगितलं इथं अभिजित धूत डॉक्टरच्या जावा म्हणून. मग ह्यांनी इथं आले, चांगला सल्ला दिले आम्हासनी. दोन्ही एक पहिला स्टार्टला डाव्याची गुडघा बदलली. डाव्याची गुडघा बदलल्यानंतर 2-3 महिन्यांना परत आणि उजव्या बाजूचा गुडघा बदलला. गुडघा बदलला. माझा काय आता त्रास नाही आहे, पहिल्यापेक्षा चांगला आहे. मग मला काही त्रास नाही आता.